संध्या हनुमंत नारकर. सहावी.
शाळा?
प्राथमिक आश्रमशाळा खामगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
कशा प्रकारचा इथं प्रयोग तू सादर केला?
जलशुद्धीकरण, म्हणजे गढूळ पाणी इथं इथं येऊन शुद्ध होतं, स्वच्छ होतं.
कशा काय इथं वस्तू आणि
दगड आणि वाळू आहे इथं. इथं कोळसा आहे, इथं कापूस आहे.
इथं?
आणि तिथं इथं ही इथं इथनं गढूळ पाणी ओतलं की इथं स्वच्छ पाणी होतं.
इथं अलीकडची बाजू?
ही नाही, ही ही खाली कापड बांधलाय नाही, गढूळ पाणी तिथं स्वच्छ पाणी होतं.
याचा कशा प्रकारे फायदा सांगते विद्यार्थ्यांना, कशा प्रकारे?
म्हणजे स्वच्छ पाणी म्हणजे कशासाठी पण गढूळ पाणी आपण स्वच्छ करू शकतो, झाडाला म्हणजे असं स्वच्छ देऊ शकतो असं.
हवेच्या दारावर.
श्रेया प्रवीण ठोंबरे.
श्रेया किती मध्ये आहे?
प्रवीण ठोंबरे. सातवी.
शाळा?
प्राथमिक आश्रमशाळा खामगाव.
त्यातनं कशाचा उपयोग आहे हा?
वॉटर फाउंटेनचा, म्हणजे ऊर्जेशिवाय पाण्याचा फवारा. आपण इथून पाणी टाकलं की खाली जातं आणि इथे जागा असल्यामुळे हे ह्या बॉटलमध्ये पास होतं आणि इथे हवेचा दाब असल्यामुळे हे पाणी डबल इथे येतं.
म्हणजे ऊर्जा नसली तरी पाणी
हा.
तुमचं नाव? मोबाईलवर हलगी. तुझं नाव काय?
अक्षरा.
कशाचा या ठिकाणी उपयोग सादर केला?
3D hologram.
कशा प्रकारे काय काय साहित्य वापरलेलं आहे?
ते पुठ्ठा, ट्रान्सपरंट कागद, आणखी रंग वगैरे.
म्हणजे हा 3D वापरण्यामागचा काय उद्देश काय सांगतो?
डोळ्यांना जास्त त्रास होत नाही.
म्हणजे अशा प्रकारचा वापर करण्याचा सर्वात सांगतो.
ए, बाजूला. तुझं नाव काय?
कोमल शंकर राऊत.
कशाचा या ठिकाणी तू प्रयोग सादर केलेला आहे?
साखर कारखाना प्रतिकृती.
बर, काय काय साहित्य या ठिकाणी तू वापर कसं केलेलं आहे?
ट्रॅक्टर, बैलगाडी, चरखा, क्रेन, हौद, पवनचक्की, अजून स्टोरिंग टाक्या, गोडाऊन.
म्हणजे हे सर्व साहित्य तू, बैलगाडी सुद्धा इथं छान प्रकारे दिसते. बरं, काय हे सगळा प्रयोग सादर करताना कुणाचं मार्गदर्शन लाभले तुला?
किशोर सर आणि राऊत सर.
बरं. तुझ्या शाळेचं नाव काय?
माझ्या शाळेचे नाव एकलव्य प्राथमिक निवासी आश्रमशाळा, करमाळा.
तुझं नाव काय?
गोपाल.
पूर्ण नाव?
गोपाल बाबासाहेब गायकवाड.
शाळा?
शाळा एकलव्य.
पूर्ण शाळेचं नाव?
एकलव्य, एकलव्य प्राथमिक आश्रम शाळा.
कशाचे तू या ठिकाणी प्रयोग सादर केलेला आहे?
हे प्रदूषण.
बरं. काय कशा प्रकारे होतंय, काय सांगतोय याविषयी?
हे हवेचं प्रदूषण निघतं तर आपल्या श्वासासाठी हानिकारक असतं. हानिकारक. आणि हे जमीन प्रदूषण आहे. कचरा कचरा आणि ते ना होतो. आणि हे जल प्रदूषण.
तिथे जल प्रदूषण दाखवलेलं आहे का?
हा.
आणि दुसरं कशात काय दाखवलेलं आहे?
हे वायू प्रदूषण.
तुझं नाव काय?
आर्य गायकवाड.
कशातून तू या ठिकाणी प्रयोग सादर केलेला आहे.
आदर्श शाळा, आदर्श गाव.
काय काय यामध्ये काय काय दाखवलेलं आहे?
सोलर, शाळा, ग्रामपंचायत, हॉस्पिटल, नंतर टाकी, बँक, झाडे आणि ग्राउंड.
हे सर्व प्रयोग राबवण्यासंदर्भात तुला कुणाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे?
कांबळे सर.
तुझ्या शाळेत तुझं नाव काय?
प्राथमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग.
तुझं नाव काय?
ओम बाबुराव घुगे.
कितवीमध्ये आहे?
इयत्ता सातवी.
शाळेचं नाव?
मातोश्री गोदावरी हरहरे प्राथमिक आश्रमशाळा माढा.
कशाचा प्रयोग या ठिकाणी तू सादर केला?
इंटरनॅशनल स्पेस स्टेशनचा.
हे काय आहे?
International space station.
बरं, हे
हे रॉकेट आहे आणि हे स्पेस क्राफ्ट आहे.
काय यातून काय संदेश देतो? या ठिकाणी तिथं दुसरे एक दिसतंय, काय आहे?
हे अँटेना टावर.
काय यातून काय तुम्ही काय हे प्रयोगातून काय सांगतो, काय संदेश काय देतो?
हे पृथ्वीच्या वर प्रयोग लावण्यासाठी, प्रयोग करण्यासाठी हे हे आहे आणि याच्यातून प्रयोग करण्यासाठी अंतराळवीर पाठवले जातात.
हा वर्तुळ, हा वर्तुळातला मध्यबिंदू.
तुझं नाव काय बाळा? तुझं नाव काय?
समाधान संतोष होणारे.
तुझी शाळा?
माध्यमिक आश्रमशाळा माढा.
बरं. कशाच्या संदर्भात तू प्रयोग इथं सादर केला?
वर्तुळाची माहिती.
बरं. कशा प्रकारे सांगतो?
हा वर्तुळ, हा वर्तुळातला मध्यबिंदू आणि हा ही स्पर्शिका, वर्तुळाची स्पर्शिका आणि जीवा, ही व्यास, ही त्रिज्या. म्हणजे बारक्या लेकराला असं सांगितलं की त्या खेळाच्या नादात लक्षात राहते.
त्याला हे सर्व तुला कुणी कुणी कोणाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे?
गोरख सर.
तुझं नाव काय?
करण प्रकाश सावंत.
शाळा?
माढा.
माढा. शाळेचं नाव?
माध्यमिक आश्रमशाळा माढा.
बरं, कशा संदर्भात तू या ठिकाणी प्रयोग सादर केलेला आहे?
कारखान्यातील दूषित पाणी स्वच्छ करून परत पुन्हा ते आपल्याला शेतीसाठी वापर करण्यासाठी किंवा झाडांसाठी किंवा सांडपाण्यासाठी आपण हे पाणी डबल वापरू शकतो.
बरं, कशा प्रकारे काय सांगतो?
कारखान्यातील घाण पाणी आपण असे ह्या फिल्टरद्वारे तिथे फिल्टर करून परत आपण ते पाणी परत वापरायला घेऊ शकतो.
या ठिकाणी तू वेगवेगळ्या प्रकारे ते काय कृतीयुक्त कशा प्रकारे सांगतो?
हे दगड आहे, ही गारगोटे आहे, कोळसा आहे, बारीक खळी आणि हे कापूस आहे. फिल्टर पाणी होते. किती पण घाण पाणी टाकलं तरी चांगलं स्वच्छ पाणी होते.
या ठिकाणी प्रतिकृती कशा कशाची आहे?
काय तर आपण ही कारखान्यातल्या दूषित हवा, कार्बन डायऑक्साईड चाललं, त्यामुळे कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी करण्यासाठी आपण झाडे लावली जात.
कुणाचं मार्गदर्शन लाभलं?
आमचे गोलब सर.
तुझं नाव काय?
माझं नाव दीपक सुभाष शेखर. माझ्या शाळेचं नाव माध्यमिक आश्रमशाळा माढा.
कशा संदर्भात या ठिकाणी प्रयोग सादर
पवनचक्की मार्फत वीज निर्मिती.
केला? काय कृतीयुक्त कशा प्रकारे काय सांगशील?
ही सुरू झाली, घरात लाईट लागते. घरात लाईट लागली की ऊर्जा निर्मिती होते. परत आपल्याला कोळसा पाणी हे कमी झालेलं आहे, म्हणून आम्ही पवनचक्कीवर लाईट तयार केलेली आहे. म्हणून ते पवनचक्की चालू झाली, घरात लाईट लागते. घरात लाईट लागली, लाईट बिल कमी येते. सरकारला लाईट द्यायला परवडत नाही, मग आपल्याला लाईट घ्यायला परवडत नाही. ह्यासाठी मी पवनचक्कीवर लाईट तयार केलेली आहे.
कुणाचं मार्गदर्शन लाभलंय?
ह्यासाठी गोलब सरांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे.
तुझं नाव काय?
नेहा महादेव मुसळे, सद्गुरू अनुराधाताई देशमुख कनिष्ठ महाविद्यालय, इंदिरानगर, वैराग.
कशा संदर्भात या ठिकाणी प्रयोग?
आम्ही बायोप्लास्टिक और इकोप्लास्टिकचा हा प्रोडक्ट तयार केलेला आहे. हा आपण म्हणजे आपल्या शरीरासाठी आणि मुक्या जनावरांसाठी कसा म्हणजे आरोग्यदायी ठरू शकतो याच्याबद्दल आम्ही माहिती दिलेली आहे. आणि आम्ही हा प्रोडक्ट तयार करून बघितला आमच्या कॉलेजच्या लॅबमध्ये. तर याचा असा उपयोग आहे की जर का हे प्रोडक्ट आपण पूर्ण इंडस्ट्रीमध्ये जर का म्हणजे हे केलं, इन्व्हॉल्व केलं तर हे आपल्याला खूप म्हणजे हार्मलेस आहे. आणि जे आपण प्लास्टिक बॅग वापरतो, ते भाज्या वगैरे आणतो, ही ती ती बघताच तुम्ही किती कचरा वगैरे पडलेला असतो बाहेर. परत म्हणजे मुके जनावर खातात वगैरे, त्यांच्यासाठी ती त्यांच्या पोटात जाऊन ती डेड होतात. जर काही ते त्या प्लास्टिक बॅग पेक्षा ही बायोप्लास्टिक जर का त्यांच्या पोटात जरी गेली प्राण्यांच्या, तरी ती ती डायजेस्ट होऊन त्याच्या डंग थ्रू बाहेर पडू शकते. तर याचा हे बाहेर जरी कुठेही पडली म्हणजे त्या स्टाईलीसारखं यूज अँड थ्रो आपण ती करतो. आपण जरी याचा यूज अँड थ्रो केला तरी सुद्धा ती बाहेर जरी पडली कुठेतरी, ती मातीत पडली तर त्याला बुरशी येऊन ती नष्ट होते. मग किंवा पाण्यात पडली तर 1 ते 1.5 दिवस लागतो त्याला नष्ट व्हायला. याचं काहीही म्हणजे हार्मफुल नाहीये ही. याच्यामध्ये आपण भाज्या वगैरे सर्व काही आणू शकतो. त्याच्यामधून आपल्याला काय म्हणजे त्रास होऊ शकत नाही.
इथं वेगवेगळ्या असल्या त्यासाठी बॅग
हा, आणि जे आपण फूड वापरतो का खाण्यासाठी कलरवाले, ते ते आपण प्रोसेस करून ते करावं लागतं. त्याच्यासाठी स्टार्च पावडर आपण ती नॅचरली असते, ती आपण नेहमी वापरतो. परत विनेगर, ग्लिसरीन आणि वॉटर. आम्ही फक्त कमीत कमी कॉस्ट मध्ये घरगुती प्लास्टिक बॅग कशी बनवावी ही आम्ही तयार केलेली आहे. आणि या प्लास्टिक बॅगचा असा उपयोग असतो की म्हणजे आपण जास्त खर्चही नाही होत, आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं आणि पूर्ण भारतासाठी खूप चांगलं आहे.
या ठिकाणी काय काय
ही स्टार्च पावडर आहे जी आपण नेहमीच वापरतो, ही नॅचरली आहे. आणि परत ही ग्लिसरीन आहे आणि हे विनेगर आहे आणि वॉटर आहे. आपण आधी ग्लिसरीन पावडर घ्यायचं आणि 100 मिलीलिटर वॉटर घ्यायचं आणि मग त्याचं मिश्रण तयार करायचं आणि मग त्याच्यामध्ये 2 चम्मच विनेगर टाकायचं, 2 चम्मच ग्लिसरीन पावडर, मग त्याचं चांगलं एकदम मिश्रण तयार करायचं आणि मग त्याला आपण हीट द्यायची, त्याला हीट द्यायची आणि त्याला जेली टाईप तयार करायचं. जोपर्यंत जेली लाईक सोल्युशन होत नाही ना तोपर्यंत आपण त्याला हीट द्यायची राहायची. आणि मग नंतर आपण ती एका ट्रे मध्ये म्हणजे थिनर ले करून घ्यायची आणि त्याला 8 ते 10 कालावधी लागतो जोपर्यंत ती अशी तयार व्हायला 8 ते 10 कालावधी लागतो. आणि मग नंतरला ती आपल्याला असा रिझल्ट भेटतो त्याचा.
मार्गदर्शन कोणाकोणाचं आहे?
वागतकर सर आणि बाबर सर.
नाव काय?
अविनाश महादेव मुसळ माझं नाव आहे. मी आमच्या माझ्या शाळेचं नाव आहे उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग. वैरागच्या आम्ही इथं आलो प्रोजेक्ट. आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे लहरीचा अभ्यास. लहरीचा अभ्यास म्हणजे आपण वेगवेगळ्या लहरी आपण समुद्र किनारी असतात त्या तीन प्रकारच्या आपण लहरी इथं बघू शकतो. परावर्तित लहरी, विवर्तित लहरी आणि हस्तक्षेप हे तीन प्रकार आपण बघू शकतो. ह्या तीन प्रकारपैकी आपण यांना पहिला प्रकार इथं करून दाखवू शकतो. आणि हाच अभ्यास 11 आणि 12चे शाळेचे मुलं मुली असतात ना त्यांना याच्यात हा छोटा मॉडेल आहे. आपण कसं गणितात पहिलं आकृती काढायच्या आधी रफ आकृती काढतो. ती रफ आकृती आपण मिनी मॉडेल आहे. मिनी मॉडेल म्हणजे 11-12च्या मुलांना समजावं म्हणून असं कसं आहे, कसं काय आहे, लहरीच्या बद्दल माहिती अभ्यास होण्यासाठी आपण पहिल्यांदा आपण लहरी हस्तक्षेप बघण्यासाठी आपल्याला याच्यातून कोणची काय उपयोग करायची गरजच नाही. हस्तक्षेप बघण्यासाठी नुसतं आपण हे चालू केलं आणि नुसतं बॅटरी धरली, आपल्याला दोन दिसतात, दोन बिंदू दिसतात. दोन बिंदू म्हणजे आपल्या हस्तक्षेप, तरंगाचा हस्तक्षेप. तरंगाचा हस्तक्षेप म्हणजेच इथं आपल्याला दिसत आहे. मग जर आपण इथं अडथळा टाकला, अडथळा जर टाकला, अडथळा टाकल्यामुळे नंतरला ते टकरावून परावर्तित होऊन दुसरे विरुद्ध दिशेला जातात, परावर्तित होऊन विरुद्ध दिशेला जातात, परावर्तित होऊन विरुद्ध दिशेला जातात. आणि मग नंतरला आपण तीन प्रकारचे बघू शकतो. आपण दोन प्रकार बघितले, हस्तक्षेप आणि परावर्तित. आता आपण बघू विवर्तित. विवर्तित दाखव पटकन रे.
विवर्तीसाठी विवर्तित लहरी, विवर्ती लहरीमध्ये वेगवेगळे प्रकार येतात. विवर्तित लहरीमध्ये आपण आहे ना खाली बघू शकतो, आपण लहानपासून मोठे मोठे जातात. आपण या एवढ्याशा वाल्यापासून आहे ना पुढे जर ढकललं तर ते तेवढ्याच साईजला गेलं पाहिजे, पण तसं न होता ते पसरत जातात, पसरत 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 पुढे मोठं मोठं होत जातात. त्यालाच आपण काय नाव दिलं, विवर्तित लहरी म्हणून. आणि याचे फायदा आहे की ना आपण 11वी 12वीचे सायन्सचे मुलं आहे ना त्यांना आपण आहे ना समजू शकतो लहरीचा. आता त्यांना कसं समुद्र किनारा कशी ऊर्जा तयार होते पाण्यापासून, मग नंतरला वेगवेगळे कशा प्रकारे त्या 11 12वीच्या मुलांना आपण हे अभ्यास सायन्स मधल्या मुलांना समजू शकतो, याच्या माहिती देऊ शकतो.
या सर्व प्रयोगासंदर्भात कुणाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे?
आ
या सर्व प्रयोगासंदर्भात कुणाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे?
सरनी दिला, आमच्या पाटील सरनी. त्यांनी आम्हाला सुचवलं, म्हणजे आम्हाला आहे ना हे ना आम्हाला बनवता नाही येऊ लागलं लाकडाचं, त्याच्यामुळे सरने ना हे एक रेडीमेड आणलं बस, बाकी सगळं आम्हीच हे केलंय. मग सरनी मग आम्हाला सगळं साहित्य आणून दिलं, जेवढं जेवढं साहित्य लागेल तेवढं आणून दिलं आणि बोलले तुम्हीच फिटिंग करायचं बस आहे ना. जिथं स्क्रू मतलब वायरिंगचं असेल ना तर तेव्हा सरनी मार्गदर्शन केलं आम्हाला. सर बोलले की त्याचं मग नंतर स्क्रू बी तुम्हाला जर जमत नसतं तर मला विचारा, मोटर कशी फिट करायची, नंतरला हे कसं लावायचं, बॉल कसे फिट करायचे, बारकाले सरने आम्हाला मार्गदर्शन केलं, पाटील सरने. आम्ही 9वीचे विद्यार्थी.
तुझं नाव काय?
माझं नाव प्रतीक बालाजी कांबळे, इयत्ता 10वी. शाळेचं नाव प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा जामगाव, तालुका माढा. हे माझ्या प्रकल्पाचं नाव आहे भूकंप अलाराम. भूकंप अलारामची बेल आहे. जर भूकंप होण्याच्या अगोदर ही अलाराम आपल्याला सावधान करते की भूकंप होणार आहे. बघा, जेव्हा जमीन स्थिर असलं तेव्हा ती कंटिन्यू वाजत राहणार. जमीन तर थोडी जरी हलली, थोडी तरी व्हायब्रेट झाली, ही बंद होणार, ह्याचा आवाज आड करणार, म्हणजे सावधान करतं. ज्वालामुखीचा उद्रेक जरा थोडा जरी वर आला किंवा जमिनीत काय हालचाल झाली तर ते सांगणार की भूकंप होण्याची शक्यता आहे आणि आपल्याला सावधान करणार. Thank you.
तुझं नाव काय?
माझे नाव आदित्य पांढरमिशी, माध्यमिक आश्रमशाळा जामगाव.
कशा संदर्भातला प्रयोग आहे?
हा स्पार्क मध्ये लहान मुलांच्या मनोरंजनासाठी उपयोगी पडतो. म्हणजे आपण ऐतिहासिक स्थळांसाठी व मनोरंजनासाठी वापरू शकतो बागेत आणि पर्यटनाच्या स्थळी लावू शकतो. हा, मनोरंजनासाठी, लहान मुलांच्या मनोरंजन.
चला येतो आम्ही आपण आमच्या कामावर. जेवले नाही आम्हाला. चांगल्या बोलत खाल्लेलं.